करोड पुस्तकांना चाळिले भीमाने, समतेच्या त्या विचारांना कवटाळिले भीमाने. देशाला बरबाद करणाऱ्या त्या सनातनी विचारांना, त्या मनुस्मृतीला जाळिले भीमाने. गावा कुसा बाहेर होतो नव्हतं आम्हा गाव, अरे गाव कुसा बाहेर होतो नव्हतं आम्हा गाव. मग काय झालं? अरे जेव्हा आले भीमराव तव्हा आला आम्हा भाव, जेव्हा आले भीमराव तव्हा आला आम्हा भाव, जेव्हा आले भीमराव तव्हा आला आम्हा भाव. होत गुलामा परी ते आमचं जीन, होत गुलामा परी ते आमचं जीन. नव्हता कुठेही आम्हाला मान पान, नव्हता कुठेही आम्हाला मान पान. होत लाचारीच, होत लाचारीच नशिबात जीन, नव्हतं मिळत आम्हा खान आणि लेन. अरे केऱ्या कचऱ्या उकंड्या, अरे केऱ्या कचऱ्या उकंड्या, ते होतं आमचं नाव, ते होतं आमचं नाव. मग काय झालं? अरे जेव्हा आले भीमराव तवा आला आम्हा भाव, जेव्हा आले भीमराव तवा आला आम्हा भाव. शिक्षणाचं दार, ओ शिक्षणाचं दार आमच्यासाठी बंद, अहो शिक्षणाचं दार आमच्यासाठी बंद. होतो अडाणी ना शिक्षणाचा गंध, होतो अडाणी ना शिक्षणाचा गंध. डोळे असूनिया, अहो डोळे असूनिया होतो आम्ही अंध. नव्हतं ज्ञान आम्हा होतो मतिमंद, नव्हतं ज्ञान आम्हा होतो आम मतिमंद. आम्हा ठेवण्या अडाणी, अहो आम्हा ठेवण्या अडाणी होता मनुवादी डाव, आम्हा ठेवण्या अडाणी होता मनुवादी डाव. अरे जेव्हा आले भीमराव तवा आला आम्हा भाव, जेव्हा आले भीमराव तवा आला आम्हा भाव. रत्न चौदाव, अहो रत्न चौदाव भीमाईचं बाळ, आला होऊनी काळाचा तो काळ, आला होऊनी काळाचा तो काळ. जातीवादाच, जातीवादाच तोडण्या ते जाळ, कोटी जीवाचा करण्या सांभाळ, कोटी जीवाचा करण्या सांभाळ.
मनुवादी रूढीवरी, अहो त्या मनुवादी रूढीवरी घातले ते घाव. त्या मनुवादी रूढीवरी घातले ते घाव. मग काय झालं? अरे जवा आले भीमराव तवा आला आम्हा भाव. जवा आले भीमराव तवा आला आम्हा भाव. घटना भारताची रे घटना भारताची लिहूनी भीमान केले सर्वांना इथे हो समान. केले सर्वांना इथे हो समान. नाही मोठा कुणी, नाही मोठा कुणी, नाही हो लहान. मिळतो भीमामुळे अंभोरे हमान. मिळतो भीमामुळे अंभोरे हमान. अरे जातीवादी कावळ्याची, अरे त्या जातीवादी कावळ्याची थांबली काव काव. त्या जातीवादी कावळ्याची थांबली काव काव. पण कव्हा? अरे जवा आले भीमराव तवा आला आम्हा भाव. जवा आले भीमराव तवा आला आम्हा भाव. अरे गाव कुसा बाहेर होतो नव्हतं आम्हा गाव. अरे पशु परी जगणं होत होता भेदभाव. मग काय झालं दादा? अरे जवा आले भीमराव तवा आला आम्हा भाव. जवा आले भीमराव तवा आला आम्हा भाव. जवा आले भीमराव तवा आला आम्हा भाव. जवा आले भीमराव तवा आला आम्हा भाव.